हाय, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज ज्या ह्या भोपळ्याच्या घाऱ्या आहेत ना त्या मी फर्स्ट टाईम बनवत आहे आणि याआधी मी फक्त आईच्या बनवताना पाहिलेल्या, पण आमच्याकडे आहे ना संक्रांत झाली का किंक्रांत असते ना त्यावेळेस काय करतात, भोपळ घाऱ्या बनवतात, पण ह्या पुऱ्या न बनवता याच्या थालीपीठाप्रमाणे थापून त्या घाऱ्या बनवल्या जातात. आणि त्यावेळेस मला माहीत पण नव्हतं की याच्या पुऱ्या बनवतात, पण ज्यावेळेस समजलं तेव्हापासून मला ही रेसिपी ट्राय करायची होती. आज मुहूर्त लागला, त्यामुळे माझ्यासारखे पहिल्यांदा बनवणारे असाल तरी देखील ही रेसिपी तुमची परफेक्टच होणार. काही जरी चूक झाली तर काय होते ते मी पुढे सांगते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता पावशेर भोपळा होता, गोल भोपळा, त्याच्या बिया काढून घ्यायच्या आणि स्वच्छ धुवून कुकरला जवळपास मीडियम फ्लेमवर 4 ते 5 शिट्टी करून घ्यायची. घाई करायची नाही, अगदी भोपळा छान शिजला गेला पाहिजे. आणि त्यानंतरनं वाफ गेली कुकरची की गरम असतानाच हा काढून घ्यायचा, याची साल काढायची आणि हा मॅश करून घ्यायचा. मॅशरने देखील तुम्ही मॅश करू शकता. जितका पल्प आहे ना तितकाच तुम्हाला या ठिकाणी गूळ घ्यायचा. जर कमी गोड खात असेल तर थोडासा कमी घेऊ शकता. आणि गरम असताना हा गूळ यामध्ये मिक्स करून ठेवायचा आणि झाकण ठेवायचं. जवळपास 10 ते 15 मिनिट हे झाकण ठेवून द्यायचं. त्यानंतरनं हा गूळ वितळला गेला आहे, त्याचं पाणी देखील झाले तुम्ही पाहू शकता. पुन्हा एकदा आपण हे सर्व मिक्स करून घेऊ. आता यामध्ये 2 चिमूट मीठ टाकून घ्यायचं, जितकं तुमचं मिश्रण आहे त्यानुसार. 2 चमचे खसखस आणि त्याचबरोबर वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून, जेणेकरून या सर्वांनी फ्लेवर खूप छान असा येतो. आता जर तुम्हाला या ठिकाणी जर क्रिस्पी अशा भोपळघाऱ्या हव्या असतील तर या ठिकाणी 2 चमचे बेसन पीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ आणि 2 चमचे रवा. रवा घेताना बारीक रवा घ्यायचा, बारीक रवा नसेल तर मिक्सरला फिरून तो बारीक बनवून घ्यायचा आणि यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता हे सर्व जे आहे ना ते छान मिक्स करून घेऊयात. आता मला मऊसूद हव्या होत्या, त्यामुळे मी 1-1 चमचा तांदळाचं पीठ आणि 1 चमचा बेसन पीठ या ठिकाणी वापरलेलं आहे. छान मिक्स झालं की त्यानंतरनं काय करायचं, यामध्ये गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं. जितकं बसेल तितकं हे पीठ यामध्ये मिक्स करत याचा गोळा बनवून घ्यायचा. जर काय झालं तुमचा गोळा सैलसर झाला आणि तुम्हाला पुरी लाटता आली नाही तर काय करायचं, हे ट्रिक मी पुढे सांगते, पण पहिल्यांदा आपण हे सर्व बनवून घेऊयात. आणि छान आता याचा गोळा बनवून घ्यायचा. अगदी घट्टसर चपातीची कणिक ज्या पद्धतीने मळतो ना त्याच पद्धतीने मळून घ्यायची आणि रेस्ट द्यायचं नाही, कारण यामध्ये भोपळा आहे, गूळ आहे, त्यामुळे पटकन काय होतं याला पाणी सुटतं, मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते पीठ. त्यामुळे काय करायचं, असा एक कागद घ्यायचा किंवा आपली जी पिशवी येते आपण किराणा माल आणतो त्या पद्धतीने पुसून घ्यायची. तर दोन्ही साईडनी याला तेल लावून घ्यायचं आणि त्याचबरोबर यावर पिठाचा एक गोळा घेऊन थोडीशी खसखस पसरून घ्यायची आणि अशा पद्धतीने हे लाटून घ्यायचं. जरी तुमचं पीठ सैलसर झालं तर अशा पद्धतीने केलं ना अगदी परफेक्ट तुमच्या घाऱ्या ह्या बनून जातील. आता हे पीठ बघा, मी मुद्दाम हे सैलसर ठेवलेलं आहे, कारण आई अशाच सैलसर पिठाच्या घाऱ्या बनवायची, कारण ती थापून बनवायची, त्याच्यासाठी असं हे पीठ सैलसर लागायचं, म्हणून मी थोडंसं सैलसर ठेवलेलं आहे. आणि मस्त अगदी मीडियम फ्लेम, गॅसची फ्लेम मीडियम टू लोच्या मध्ये आहे. ह्या मीडियम फ्लेमवर ह्या घाऱ्या दोन्ही साईडनी छान खरपूस भाजून घ्यायच्या.
गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, गूळ आहे, त्यामुळे याचा कलर नेहमीपेक्षा डार्क येतो. म्हणजे आपण ज्या मैद्याच्या पुऱ्या बनवतो ना त्याचा कलर फेंट असतो, पण गव्हाच्या पिठाच्या ज्यावेळेस गूळ वापरून तुम्ही पुऱ्या बनवता किंवा शंकरपाळ्या बनवता त्याचा कलर नेहमी असा डार्क असतो. आणि तुम्ही पाहू शकता अगदी पटपट ह्या घाऱ्या बनवून अशा पद्धतीने तयार होतात. लाटण्यापेक्षा ह्या पद्धतीने बनवल्या ना की पटकन ह्या बनवून तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पहिल्यांदा बनवणार.